Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या स्वामी सूत्र व्लॉग या चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आलेले आहे. आजचा स्वामी संदेश नेहमीप्रमाणेच खूप प्रेरणादायी असणार आहे, त्यामुळे स्वामी संदेश शेवटपर्यंत ऐका. कारण बऱ्याचदा काय होतं की आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला जे हवं असतं तेच आपल्याला नेमकं मिळत नाही आणि मग कुठेतरी आपलं मन उदास होतं, नाराज होतं आणि स्वामींवरही शंका घेतं की स्वामी, मी तुमची सेवा करते तरीही तुम्ही माझ्या वाट्याला जे हवं ते का देत नाही. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला फक्त एकच सांगावंसं वाटेल की बेहतर को छीन कर बेहतरीन देना जानता है, बेहतर को छीन कर बेहतरीन देना जानता है, वो ब्रह्मांड नायक है, आपका अच्छा बुरा आपसे ज़्यादा जानता है, आपका अच्छा बुरा आपसे ज़्यादा जानता है. स्वामी भक्त हो, या ओळींप्रमाणे अगदी स्वामी महाराज आपल्या मनातलं ओळखतात, आपल्या भविष्यासाठी काय योग्य आहे ते देखील ओळखतात. म्हणून आपल्याला काही गोष्टी जर नाही मिळाल्या तर त्या ठिकाणी दुःख व्यक्त करत बसण्यापेक्षा आपल्याला जे काही मिळणार आहे किंवा स्वामींनी आपल्यासाठी जे काही नियोजन केलं आहे ते योग्यच असणार आहे, इतका जरी विश्वास ठेवून आपण पुढे चालत राहिलो तर निश्चितच आपल्याला जगण्यातला खरा आनंद प्राप्त होणार आहे. यावर जर तुमचाही विश्वास असेल तर कमेंटमध्ये श्री swamisamarth लिहा आणि आजचा जो संदेश आहे तो शेवटपर्यंत ऐका. तर बघा, आजचा स्वामी संदेश तुम्हाला ऐकायचा असेल तर तुमच्यासमोर जे दोन अंक दिसत आहे त्या दोन अंकांपैकी एक अंक निवडायचा आहे आणि संदेश काय आहे ते जाणून घ्यायचा आहे. तर स्वामी भक्त हो, तुम्ही तुमच्यासाठीचा एक अंक निवडला असेल अशी मी आशा करते आणि संदेश काय आहे तेही सांगते. तर बघा, ज्यांनी नव्याण्णव हा अंक निवडला आहे त्यांना स्वामी महाराज काय सांगतात. स्वामी महाराज आपल्या भक्तांना सांगतात, अरे रोपट्याला जसं स्वतःभोवती कुंपणाची गरज असते तसेच मनुष्याच्या जीवनात मर्यादांची गरज असते. त्याचं कारण एकच असतं की त्यांना सुंदर आकार यावा म्हणून. कारण ओबडधोबड वाढलेल्या झाडांपेक्षा आकारात असलेली झाडे सर्वांना जास्त आवडतात. अरे कशाची इतकी चिंता करतोस? चिंता चितेसमान आहे. चिंताच करायची असेल तर याची चिंता कर की जीवनाच्या अंतिम क्षणी कोणत्या कर्मांची तू शिदोरी सोबत नेणार आहे. कुठला एवढ्या गडबडीत तू असतो सुखाच्याच ना, मग तर तुला स्थिर होण्याची गरज आहे. अरे सुखाला कुठे शोधतो? सुख तर त्या फुलपाखराप्रमाणे असतं, ज्याच्या तू जितका मागे पळशील तितकंच ते लांब उडणार आहे. पण तू जरा स्थिर झाला, शांत बसला की तेच फुलपाखरू आपोआप तुझ्या खांद्यावर येऊन बसणार आहे. तू सुखाला शोधतोस म्हणजे ते असं झालं की सूर्य स्वतःच्या प्रकाशाच्या शोधात निघाला आणि पाणी तहान भागवणाऱ्याच्या.
अरे तुझ्याबद्दल जर लोक उगाच वेडवाकडं बोलत असतील तर उदास होऊ नकोस. लोक त्याच्याचबद्दल बोलतात ज्याच्याबद्दल काहीतरी बोलण्यासारखं असतं. गर्दीत सगळे लोक चांगलेच असतात असं नाही आणि सगळी गर्दी चांगल्याच लोकांची असते असंही नाही. म्हणून तेच घे जे तुझ्या हिताचं आहे, बाकी तुझ्यासाठी सगळं काही व्यर्थ आहे असं समजून ते सोडून द्यायला शिक. तुझे रहस्य, तुझे विचार, तुझं नियोजन, तुझी स्वप्न आणि तुझी मिळकत कधीच कुणाला सांगू नको. कारण व्यक्ती जरी तीच असली ना तरीही वेळ मात्र बदलत असते आणि वेळेनुसार ती व्यक्ती तिच्या स्वभावातही बदल करत असते, तिच्या विचारांमध्ये देखील बदल करत असते. म्हणून काही गोष्टी ह्या स्वतःपुरत्या मर्यादित ठेवायला शिक. जेव्हा तू काही गोष्टी तुझ्यापुरत्या मर्यादित ठेवतो आणि त्या फक्त आमच्यासमोर व्यक्त करतो तेव्हा तुझी गुपितं बाहेर जात नाही. कारण जेव्हा तू तुझी गुपितं इतर लोकांना सांगतो ना तेव्हा त्याचा जास्तीत जास्त गैरफायदा घेतला जातो आणि म्हणूनच अशा गोष्टींपासून तू सावध राहा. इतक्या लवकर सहजासहजी कोणावरही विश्वास तू ठेवू नको. सगळ्यांशी प्रेमाने वागायचं, पण सगळ्यांमध्ये वावरताना त्या जिभेप्रमाणे राहायचं. जशी तुझी जीभ बत्तीस दातांमध्ये राहते तरीही ती सुरक्षित राहते. एकदा की दाताखाली आली तर तिला फक्त दुःख आणि यातना सहन कराव्या लागणार. तसंच तुझं आहे. तुझ्या आजूबाजूला कितीही गोतावळा असला, कितीही लोकं असली तरीही तुला त्यांच्यामध्ये अशाच पद्धतीने राहायचं आहे. एखाद्या व्यक्तीच्या मोहात तू अडकला किंवा एखाद्या व्यक्तीच्या भावनेच्या भरात तू वाहून गेला तर तुझं नुकसान हे निश्चित आहे. म्हणून तू फक्त इतरांशी प्रेमाने वागण्याचा प्रयत्न कर, पण आपलं सर्वस्व मात्र कुणालाही मानू नको. सहजासहजी कुणावरही विश्वास ठेवू नको. अरे तुला विश्वास ठेवायचा असेल तर तू आमच्यावर ठेव, कारण आम्ही आमच्या भक्ताचा विश्वासघात कधीही करत नाही. आम्ही आमच्या भक्ताला एकच सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आता ज्यांनी पुढचा अंक म्हणजेच पंचावन्न हा अंक निवडला आहे त्यांना स्वामी महाराज काय सांगतात बघूया. स्वामी महाराज अशा भक्तांना सांगतात, अरे तू देखील आमचंच प्रतिरूप आहेस. फरक इतकाच आहे की आम्ही हे जाणतो आणि तू ते जाणत नाही. ही नियती तुझ्याकडून नेहमी काही ना काही हिरावून घेते, कारण त्याहीपेक्षा अनमोल तुला देण्यासाठी ही नियती तुझे हात रिकामे करत असते. पण हे समजण्याइतकी कुवत तुझ्याकडे नसते. तुला असं वाटतं ही नियती सगळं काही तुझ्याकडून हिरावून घेत आहे. अरे बाळा, मृत्यू म्हणजे दुःख नसून परतीचा प्रवास आहे. ज्याने इतका सुंदर जन्म दिला आहे ना, तो या जन्माचा शेवट कधीच वाईट होऊ देणार नाही, इतका विश्वास ठेव.
प्रत्येकाचं जीवन हे सुंदरच असतं, फक्त ते सुंदरतेनं जगता आलं पाहिजे. अरे तू पुढे बघत चालला ना तर तुझ्या पायाला काटे टोचणार आहे आणि खाली बघून चालला तर तुझी दिशा हरवणार आहे. यालाच तर खऱ्या अर्थाने आयुष्य म्हणतात. अशा भरकटलेल्या आयुष्याला योग्य वळण देण्याचं काम फक्त गुरु करत असतात. गाडीतून प्रवासाला जाताना ज्याप्रमाणे असंख्य गोष्टी तुला दिसतात आणि त्या तुझ्या जवळून अगदी पटकन मागे निघून जातात, तसंच तुझ्या मनातील विकारांकडे पहा आणि पाहता पाहता त्यांना तितक्याच पटकन मागे देखील सोडून द्यायला शिक. भूतकाळामध्ये घडून गेलेल्या गोष्टींमध्ये तू अडकून पडू नकोस, कारण जर तू भूतकाळामध्ये अडकला तर तुझं वर्तमान बिघडणार आहे, त्यासोबतच तुझं भविष्य देखील पणाला लागणार आहे. म्हणून झालं गेलं विसरून जा. जे काही झालं आहे त्यातून अनुभव घे आणि वर्तमानात जगायला शिक. वर्तमानात जगताना जेव्हा तू प्रामाणिकपणे जगण्याचा प्रयत्न करतो, कठोर मेहनत घेण्याची तयारी दर्शवतो आणि सोबत जेव्हा तू आमचं नाम ठेवतो तेव्हा तुझ्या या आयुष्याला योग्य दिशा देण्याचं काम आम्ही करणार आहोत. जीवन म्हणजे झोपाळा आहे, जो जेवढा मागे जातो ना तेवढ्याच प्रमाणात पुढे देखील येत असतो. त्यामुळे जीवनामध्ये कधीही कुठल्याही प्रसंगाला घाबरू नको. दुःख जेवढी आली आहे ना तेवढीच सुख देखील येणार आहे हे लक्षात घे. मेंदूत अहंकार नसावा, डोळ्यात नेहमी आपुलकी असावी, ओठात गोडवा असावा आणि काळजात आत्मविश्वास असावा, आत्मीयता असावी. एवढ्या गोष्टी जरी तुझ्याजवळ असल्या ना तरीही एक चांगली व्यक्ती होण्यासाठी तुला कोणत्याही पदवीची गरज पडणार नाही. जीवनातील प्रत्येक परिस्थिती तात्पुरती असते. जेव्हा तुझ्या जीवनात चांगले दिवस असतील तेव्हा त्याचा पूर्ण आनंद घे, पण त्या सुखाचा, त्या आनंदाचा अहंकार कधीही स्वतःवर चढू देऊ नकोस. पण जर वाईट काळ चालू असेल तेव्हा मात्र तुझ्या मनाला सांग की हे दिवस फार काळ राहणार नाही. विश्वास ठेव, तुझे चांगले दिवस नक्कीच येणार आहे आणि तू त्या मार्गावरच चालत आहे. तू फक्त खचून जाऊ नकोस. आयुष्याच्या प्रवासात आमची साथ खूप मोलाची ठरेल. जिथे सर्व माघार घेतील तिथे फक्त आमची शक्ती तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहील. अरे ज्याला आमचा हात धरून चालणं कळालं ना तो कधीच एकटा पडत नाही. उलट अशा भक्ताला आम्ही सदैव सांगतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे.
स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल तर आजच्या संदेशामार्फत आपल्याला एकच मोलाची गोष्ट कळाली, ती अशी की भलेही आपल्या आयुष्यामध्ये दुःखाचे प्रसंग आले तरीही न डगमगता स्वामींना फक्त एक सांगायचं की स्वामी, दुःख आलं आहे तर तुमच्या कृपेने सुख देखील येणार आहे आणि त्या दुःखाचा सामना हसतमुखाने करायचा. बघा, जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर जर स्वामी महाराज आपल्या सोबतीला आहे तर घाबरण्याची कुठलीही गरज नाही. स्वामी भक्त हो, संदेश कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच कळवा. अशाच प्रकारचे नवीन स्वामी संदेश तुम्हाला ऐकायला आवडत असेल तर आपल्या स्वामी सूत्र ब्लॉग या चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेला स्वामी संदेश सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेश घेऊन. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपले स्वामी संदेश ऐकत रहा. धन्यवाद.